बॉक्स जर मिळत असेल की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आतमध्ये अशा प्रकारचं प्लेट वगैरे किंवा खाचे नसेल, सिंपल जर असेल तर अधिक चांगला. तर हे बघा, अशा प्रकारे हा तयार होईल. याचा आपण यूज करू शकतो. अशा प्रकारे जर पेनाचं टोकन म्हणा किंवा एखादा काही असं प्लॅस्टिकचा जर आपण याच्यामध्ये जर फिट केलं तर तुम्हाला हे अशा प्रकारचं ह्या साहित्य इथं तयार होईल. हा साचा तयार झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर हा जो मोठा भाग आहे या भागामध्ये कृपया तुम्ही हे जे शेण आहे तर हे टाकू नये. तर तुम्हाला यूज कोणत्या भागाचा करावा लागणार आहे, याला फिरवून या भागाचा तुम्हाला यूज करावा लागेल. तुम्ही जर चुकीनं जर यामध्ये जर तुम्ही जर शेण जर टाकलं तर तुमची चाकोली ही पूर्ण निघणार नाही, यामध्येच फसून राहील. तुम्ही त्यामध्ये कितीही प्रकारची राख किंवा पावडर जरी टाकाल तर. समजलं मित्रांनो? तर काय करायचं आपल्याला, तर हा जो बॉक्स आहे याचं जो झाकण आहे त्या झाकणामध्ये आपल्याला राख किंवा पावडर असं आपल्याला टाकावं लागेल. हे कशासाठी, तर ती चाकोली ही व्यवस्थितरित्या सहजरित्या निघण्यासाठी म्हणून. तर आपण काय करू, हे जे शेण आहे तर यालाही थोडंसं एकजीव करण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. माती आणि शेण यामध्ये खूप फरक असतो. मातीमध्ये तुम्हाला चिकनावा दिसतोय, त्यात एकजीवपणा असतो, परंतु शेणामध्ये तुम्हाला एकजीव होण्यासाठी मात्र तुम्हाला अशा प्रकारचं त्याला थोडंसं हे करावंच लागेल, चुरावंच लागेल. तर आता तुम्ही जेव्हा दुसऱ्या हाताचा तुम्ही अजिबातही यूज करू शकत नाही किंवा नसला तरी चालेल, परंतु पूर्वी जेव्हा आम्ही स्पर्धा करायचो त्यावेळेस दोघं दोघं तिघं तिघं जणं मिळून चाकोलीचा हात, लहान बाळ जर तुमच्या घरी असेल तर लहान बाळाचा हात घेऊन आम्ही चाकोली करायचो. तर अशा प्रकारे हे शेण आहे आणि याला काय केलेलं आहे आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे जेवढं तुम्ही एकजीव होईल तर याला जर आपण असं व्यवस्थितरित्या बाहेर जरी निघालं तरी चालते, कारण की जेव्हा आपण याला जेव्हा काय म्हणते ना त्याला, याला ज्यावेळेस आपण वरून हे झाकण आपण लावू तर त्यावेळेस मात्र काय होईल, तर त्यावेळेस आपण याला असा ही आपली चाकोली इथे तयार झाली. आणि हे जे बघा चाकोली, तर हिला असं व्यवस्थित केलं की आपली ही चाकोली इथे तयार झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, अतिशय व्यवस्थितरित्या अशा सर्व प्रकारच्या चाकोल्या आपण याच्यामध्ये बनवू शकतो. आणखीन आपण एखादी बनवून पाहू, जेणेकरून तुम्हाला ही समजायला अतिशय सोपं जाईल. तर अशा प्रकारे शेण घ्यावे, त्याला एकजीव आणण्याचा प्रयत्न करा.
ओलं जर असेल तर राख मिसळा, राख नसेल तर तुमच्याजवळ जे कोणतं पावडर असेल तर त्या पावडरला घेऊन तुम्ही काय करायचं आहे, या शेणाला एकजीव आणण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची चाकोली जी आहे तर ती सहज निघावी. याला याच्यामध्ये आपण आता अशा प्रकारे टाकतो आहे आणि हे बघा, इतक्या फास्टमध्ये तुम्ही फटकन झाली की तुमची चाकोली ही तयार होते आहे. बघून घ्या, अतिशय व्यवस्थितरित्या हे जे काठ वगैरे आहे तर हे बारीक करून तुम्ही हे टाकायचं आहे, काढून टाका. अजून आपण तुम्ही म्हणसाल त्या पद्धतीने कितीही चाकोल्या आपण अतिशय सेकंदामध्ये आणि फक्त कोणाचीही मदत न घेता आपण एकाच हातामध्ये आपण हे बनवू शकतो. फक्त काय करायचं, झाकणामध्ये हे जे आपण साचा बनवलेला आहे तर याच्या झाकणामध्ये कृपया, या मोठ्या बॉक्समध्ये कृपया शेण टाकू नये. आणि तुम्हाला जर हा साचा पाहिजे असेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा, तुम्हाला मोफत हा साचा मी देण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, फास्टमध्ये तुम्ही स्वतः केवळ एकच जण म्हणून तुम्ही काय करू शकता, चाकोल्या अशा मोठ्या प्रमाणात बनवू शकता. हा जो भाग आहे तो काटून टाकायचा आणि चाकोली जी आहे ती तुम्ही काढायची. बघा, अशा प्रकारच्या ह्या चाकोल्या इथं तयार झालेल्या आहे. एवढंच काय, पण आम्ही लहानपणी जेव्हा आमची स्पर्धा चालायची त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चाकोल्यांचे आकार, सुपारीचा मान होळीला असतो, त्यामुळे हे बघा तुम्ही सुपारीचा सुद्धा साचा आम्ही त्यावेळेस करायचो आणि ते सुद्धा आपण इथं एक काढण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये टाकलेला आहे गोळा आणि याच्यानंतर सरळ सरळ हे काय झालेली आहे, तुमची सुपारी इथे तयार होत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या आकाराच्या तुम्ही चाकोल्या इथे बनवू शकता. आता याला होल नसल्या कारणाने आपण एखाद्या याचा प्लॅस्टिकच्या किंवा पेन वगैरे घेऊन याला होल करून, हे कशासाठी तर अशा प्रकारची हार, हे होळीमध्ये अशी हार दोन्हीही होळी, होली आणि होलिका या दोघींनासुद्धा.